संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताची क्षणाची सर्वात मोठी बातमी. संपूर्ण महाराष्ट्रासाठी खुशखबर. पाच सप्टेंबर शुक्रवार काही मिनिटांपूर्वीची ही बातमी आहे. रोज ताज्या बातम्या मिळविण्यासाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. राज्य सरकारच्या लोकप्रिय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी एक आनंदाची बातमी आहे. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज चार सप्टेंबर रोजी एका मराठी वृत्त वाहिनीशी बोलताना ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याबाबत महत्त्वपूर्ण माहिती दिली आहे. यावेळी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याबाबत विचारले असता तटकरे यांनी स्पष्ट केले की ऑगस्ट महिन्याचा हप्ता लवकरच लाभार्थींच्या खात्यांमध्ये जमा होईल. तसेच योजनेची अंमलबजावणी कधीच खंडित पडणार नाही असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर डीबीटी द्वारे दिले जातात. ऑगस्ट महिन्याचा हप्ता अद्याप जमा झालेला नसल्याने अनेक महिलांमध्ये चिंता होती. याबाबत तटकरे यांनी सांगितले की लवकरच ऑगस्ट महिन्याचा हप्ता येणार आहे. योजनेच्या नियमांनुसार हप्ता महिन्याच्या सुरुवातीला जमा होतो, पण काही वेळा तांत्रिक कारणांमुळे थोडा उशीर होऊ शकतो. गेल्या महिन्यात जुलैचा हप्ता रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जमा करण्यात आला होता, तर एप्रिल आणि मे महिन्यांचे हप्ते महिना अखेरीस जमा झाले होते. ऑगस्ट हप्त्याबाबत अद्याप अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही, पण तटकरे यांच्या विधानानुसार तो लवकरच येईल. जर विलंब झाला तर सप्टेंबर महिन्यात संयुक्त हप्ता म्हणजेच ऑगस्ट प्लस सप्टेंबर एकत्रित तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता आहे.